बोलला तर आता जा बोलतले जा मार्मिकच बोलतले, पण थोडक्यात बोलतले. स्पर्धा केलात, काय स्पर्धा केलात आणि तुमचे चुकी तुम्ही बघा, तुमची लाज वाटत होई, कसली लाज वाटत होई? स्पर्धा ही ह्या माध्यम असा ना की त्याच्यातनं काहीतरी चुका आपल्या कळतात आणि ते चुका आपल्या सुधारू करतात, बरोबर आहे सुरेश बुवा? आणि ते चुका ते आपल्या जे परीक्षक सगळं चुका काढतात ना, तेव्हा परीक्षक असतात. तुम्ही पाठसून कसली माफा काढतात ती ऐका नाही का? अहो तुमची आता तुम्ही काय केलात ना, तर लोकांनी पोचपावती गावली आहे तुमका, आणि स्वतः तुमचं मुलगो अमित मिस्त्री बुवांकडे शिकता ना. बघ बाबा काय तर तुमचा तुमका माहिती नाही तर काय तुमका आठवत तुम्ही?
सांगतो बाबा.
आणि मगाशी माईक बंद करा, माईक बंद करा.
मारतीत मा घराकडे तुमचं बरोबर. नाही कसं आता तू मगाशी काय म्हटलं?
माईक बंद करा. मग बुवा तुमची तुम्ही जेव्हा बोललात ना तुमची वेळ संपली. तुमका जर डबल बारी करूची आहे, नियमावलीची ती बुवांनी घातलेली आहे काही लोकांनी, जी भजनी कलाकार बॉन्ड आहे ती तुमका पावचीच लागतली कंपल्सरी. आम्ही पाहतो ना मग पावचीच लागतली कंपल्सरी. चुकताय रसिक प्रेक्षक? आम्ही जर नियमात भजना करतो, जर आम्ही तुमच्या नियमात जर तुमची भजनाची परंपरेचा आम्ही वारसा जपतो तर तुमका जपूचाच लागतला. तुम्ही काय मोठे लँडलॉर्ड लागून गेलात नाही, ग्रामसेवक आहात किंवा 4 वर्षांनी गेलात, आमका त्याचा काय संबंध नाही. भजनात बसल्यामुळे तुमका नियमावली पावचीच लागतली. आणि तुम्ही कसलं परीक्षण करतलात, नियम तुमका पाळूक जमत नाहीत. नियमांचं सांगतात तुम्ही आमका. स्टॅमिनो ते बुवा बिचारे सांगतात, बुवा मंगल असते का म्हणा, स्वस्ती श्री बुवांचो स्टॅमिनो वर लाव. हो काय स्टॅमिनाचं नाही ह्याच्या गोष्टी सांगतात बुवा. अहो पेटी आती भजन आता ही रंगदेवता, आणि ह्या तुम्ही भजनात तुम्ही अशी जर असलेली चाळे करू आणि तुमच्यासारख्या बुवांकडनं जी अशी अपेक्षा असते तर काय पुढची पिढी करते रे मागं तुम्ही सांगा ना. कलियुगात आणखीन एक कली जन्म गेलो असतो तो हेच केली ते ह्योच अवतार तो कलियुगातलो एक अवतार, आणि तो तुमच्या समोरच असा. अहो काय बोलतात तंबाखूवाले जे असे हात करतात ते भीक मागे. मागाशी ते नंदू मरगज आणि ते काय ते तंबाखू वगैरे खातात, आमका माहिती आहेत, मी त्यांना ओळखते तसं. मी काय ते भिकारी तुमका बक्षीस दिला नाही ना, तुम्ही बोललात लाईव्ह आया, काय बोलतात ना त्याचा भान ठेवा. तंबाखू भिकारी हा, तुम्ही किती त्यांना पैसे दिला चुन्या टोपी आणि तंबाखू? हो तुमका दिला नाही, बघू नका तुमका दिलं नाही काय? हो तुमका दिलं नाही ना. आता ज्यांका ज्यांका बोललास त्यांका त्यांका तंबाखूचे पैसे आणि चुन्याचे पैसे देऊन पहिले जावा, आता स्टेजच्या खाली उतराक देत ना तुमचं. अहो काय आपण बुवा भाषा वापरतो. तंबाखू खातले त्यांच्या पैशान, चुनो घेतले त्यांच्या पैशान, मळतले त्यांच्या हाती, त्यांच्या हातात रेषे जातात काय करू तुमका काय करूचा?
मग तुमका किती भारी पडत त्या आंदोलन केल्याने तर तुमका ट्रक घेऊन जाऊचं लागाल बाबांनो, आंदोलन केलं हे चुन्याचे टूप आणि हे सगळं घेऊन जावा. आणि बेवड्यांचा तुम्ही सांगता, बेवड्यांका काय हो असे ते तसे ते तुम्ही कोणी व्यसन करू नका. अहो काय माहिती आहे बुवा, कोणाक कोणाक बाबा पैसे लय झाले नाहीत म्हणून ते पितात किंवा असं काय नाही. आता त्यांचं पण काहीतरी दुःख असा की बाबा आपण ह्या पितो ना व्यसन, त्याच्यामागे त्यांचं पण काहीतरी बाबा कारण असतं म्हणूनच पिता ना. कोणाक पैसे लय झाले म्हणून आपलं गावता पगार म्हणून पित रवायचा, काहीतरी आपलं येतात. आणि काय खडेचे गजर खडेचा काय, मी जा काय बोललोय त्यातलं कायच नाही. हा काय बारी केलात ना, उद्या सकाळी तुम्ही परीक्षण केलात ना, आता ही बाई बारीना लाईव्ह रेकॉर्ड असा, तर तुम्ही जावा आणि तुमचं तुम्ही परीक्षण रातभर ऐकत बसा, उद्या सुट्टी असा, कळला? आणि हा स्वर्गापेक्षा मग कशी कोणतरी सांगितलं ना, हा स्वर्गापेक्षा वाटत काय हो, स्वर्गापेक्षा आपला असं व्हाना सरळ ना स्टॅमिना लागता. मग स्टॅमिना लागतो तर तुम्ही खेका नाही स्वर्गा गावात लावून म्हटला स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा तो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. हा परत सांगतो बघा. कोकणात आमच्या दशावतार डबल बारी फेमस, नमन जाकडी शक्ती तुरा शिमग्याचा उत्सव जकास.
परंपरा ही लोककलेची, परंपरा ही लोककलेची जपतो मनापासून, परंपरा ही लोककलेची जपतो मनापासून. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बस. बेवड्यांचा पण बराबरच काय काय सांगले. अहो जरा कोरसचा आवाज वाढव, माका पण काय काय घेत नाही की. अहो काय माहिती आहे बुवा, तुम्ही काय बोलता, तुम्ही आधी विचार करा काय बोलतास आणि काय नाही. तर हा खूप बोलण्यासारखं भरपूर आहे. हय आता पब्लिक सगळं घालवलास तुम्ही, सगळं तुम्हीच घालवलास, मी सांगायची गरज नाही, तुम्ही घालवलास. काय बोलतात ते काय चव नाही, अजिबातच काय नाही. भाषा तुमची एकदम हेच. अहो नाही शिवी घातलं हे घातले, मीच पहिलेच सांगितलंय विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य पाळावी. जर तुमका पथ्य जमत नसेल तर नाही तुम्ही भाषणात करूच नको, मी सरळ सांगते तुमका. आता तुम्ही म्हणशात अहो तुम्ही गुरूंची नावं बघा तुमच्या, अहो काय तिने काय आज ठेवलं नाही आणि तुम्ही काय करतास?
परत एकदा घेता, परत घे गाणं आता.
हा काय स्वर्गापेक्षा परत एकदा वन्स मोर थोडक्यात. हा स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा तो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. बस बस थोडक्यात. राकेश उमरमळेकर यांच्याकडून 200 रुपये आणि सूरज उमरमळेकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं होतं. बुवानी हा जे बेवड्यांचं सांगितलं, बेवड्यांका काय, मी असो खयचो बेवडो बघितलं तुम्ही बाबा बघितलं असशात. हा नाही नाही, मी असो तुम्ही असो खयचो बेवडो बघितला की ते का बाबा मजा म्हणूनच तो दारू पित असता कायम, बाबा गावले पैसे दारू पिता, त्याच्या मागे पण काहीतरी दुःख असतं बुवा, त्याका पण दारू सोडूची असता. थोडक्यात सांगतोय. हा पकव पकव ढोलकी ढोलकी.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझ मावना गांग, जीन्सच्या कापडामंदी झाली दुनिया सारी रंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये रंग, माणसानी मानसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू. त्या बेवड्याची व्यथा काय असतं माहिती आहे बुवा? काय सांगू भावा माझी दारू सुटना, कस सांगू भावा माझी दारू सुटना, काय सांगू भावा माझी दारू सुटना, कस सांगू भावा माझी दारू सुटना. रातची उतरली की थरा थरा कापता अंग, म्हणून कायम 90 ठेवतो खिशामध्ये संग. रात्रीची उतरली ना का त्याका थरा थरा अंग कापता, मग काय करीत तो, त्याका 90 घेऊचेच लागता परत, कापाक होय ना मग, कळलं की ना? रातची उतरली की थरा थरा कापता अंग, म्हणून कायम 90 ठेवतो खिशामध्ये संग, थोडीशी घेतल्या बिगर बर वाटना, काय सांगू भावा माझी दारू सुटना, काय सांगू भावा माझी दारू सुटना, काय सांगू भावा माझी दारू सुटना, काय सांगू भावा माझी दारू. बस कळला? त्याका पण सोडून सारखी वाटतं, पण तो काय करीत माका तुम्ही सांगा. आपण जा काय बोलतो ना तर आधी समाजापर्यंत ता कसापर्यंत पोचता किंवा काय होता तर आपल्या आणि ह्या मी आधी कोणाक सांगतोय ह्या माका आता खरा. आणि तुम्ही माझी लाजबीज करता बिंदास, तुम्ही लाज, मी तुमका सुरुवातीकच सांगलेलं आहे मी निर्लज्ज आहे, सुरुवातीकच सांगलेलं आहे, बरोबर की ना? आणि जर मग तुमका वाईट वाटत हो आता निर्लज्जावर मी भारी करतोय आता, आणि तुम्ही सांगतात कशाक मी भारी घेतलं. मी जेव्हा माका जेव्हा फोन इलो तेव्हा समोर हेंका पण फोन इलो, तुम्ही तेव्हाच सांगायचा होता ना निर्लज्जावर बारी कशाक ठेवता माझी. तो काय बुवा हरिनामा आता ह्या स्टेजवर गेल्यानंतर ना प्रत्येक माणसाक निर्लज्ज राहावंच लागतं. तुम्ही कितीही बोला काही करा, हा पण तुम्ही मगाशी हरिनामा शिवीगाळ केला तुमका तर योग्य वाटला काय? आणि तुम्ही सांगतात केला तुमचा का मोठा पराक्रम केल्यासारखं तुमका वाटतं? अहो लोक सांगान गेली कितीतरी लोक सांगता बुवा काय त्यांका तुम्ही तरी सांगा, आम्ही लहान असताना तुमका सांगायची पाळी येता म्हणजे काय बोलणार? हा आणि काय हा पाटी ते का पाट असा का बघा, ह्या बघा, आता कपडे काढून दाखव पाट हा की नाही तर काय तर तुमका. अहो पाट असा म्हणजे जेका पोटा ना तेका पाटी पोटासाठी काहीतरी करूचाच लागतं आणि त्या वजा वाहतो म्हणून तुमच्या घरापर्यंत पार्सलला पोचतं. कळलं की नाही? आज कोरोनासारख्या काळात मुंबई बुवा मोठे पण सांगत नाही, मुंबई जेव्हा मुंबई वामारी पेठेतनं सोडल्यापासनं कोरोनासारख्या ज्यात काम नसताना 8 रुपये पर पार्सल कुडासारखा माणूस थैसर पैसे ठेवीत तुम्ही हैसर पार्सल ठेवा, अशा परिस्थितीत पार्सल तेव्हा मेडिसिन टाकले तेव्हा लोकांनी माका काय सांगितलं नाही, तुझ्यासारख्या पुण्याचं काम कोण करू शकत नाही. कळलं की ना? हे आशीर्वाद असत म्हणून आज मी इथपर्यंत असे आणि त्या काम अजूनपर्यंत सोडलंय नाही मी. नाही तिचे ढोपरा जितली ह्या करतली काय काळजी करू नको तुम्ही. ज्याची हत तिची जितली, ज्याची नाही तिची काय जितली, गेली स्मरणशक्ती गेली तिची काय आता रावला डॉक्टरचा रावला. तो काय आपण बोलतो, काय काय आपण समाजावर प्रबोधन करतो काय ते का. हा मगाशी तुम्ही काहीतरी सांगितलं ना कसलं तरी गाणं बुवांका म्हणा म्हणा काहीतरी काय काहीतरी सांगलं ना. हा कमाल झाली, नटीने मारली मिठी, बुवा ते सांगतात ती नटीने मारली मिठी तर गाणं गाणं म्हणा. हा ठीक आहे. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. ते मी माका बाहेर दोन वेळा व ह्या गाणं म्हणकच आहे, तुम्ही सांगलात ना मी म्हणू. आणि हा काय हा तुम्ही म्हणाक सांगतास ना मग पैसे देऊ काय? लक्ष्मी ती सांगत राहा होई. अहो कमी काय सांगलंय तुमका? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. जो कोण देत नाही ना त्याका आपण असा बोलायचा नाही हा. लक्ष्मी ये म्हणून सांगायचे नाही हा. ज्याच्या नशिबात हा ती त्याका 100% गावतली. कळलं की नाही? कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, हा ती मारली मिठी त्याला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. ह्या आताचा प्रेम आणि तेव्हाचा प्रेम काय माहितीये काय? हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, वसंत फुलताना प्रेमाचा रंग यावे, प्रेमाचा रंग भरताना दुनियेच घाबरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमाचा रंग यावे, हृदयी वसंत फुलताना मोहनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया ऐसी पाहू नको, मोहनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया ऐसी पाहू नको, गाणे अबोल प्रीतीचे अधरातून धुळावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमाचा रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमाचा रंग यावे. जुना प्रेम आणि नवीन प्रेम कळलं की नाही? आठवूक येऊ काय ना, स्टॅमिना नाही, नाही जमाचा आता तसा होऊकच व्हाया तसा. दोस्ती मगाशी याक म्हटलंय ना, आता त्यांनी का माका पैसे दिले नाही, तुमका पण त्यांनी पैसे दिले नाही, पण माका पैसे दिले नाही. म्हणाक सांगितलं नाही, थोडक्यात म्हणायचा ना. तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे यारा यारी? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना. तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल यारा यारा यारी? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना. बस बाबा बस. आता काय होता माहितीये काय, मगापासून माका सांगतात तो दमलो हा विचारो, तो दमलो हा विचारो, दमलो हा कोण? आता काय जमत आता काय मग.
तोडू नको हा दोस्ती, दोस्ती तोडू नको म्हणून. हा, दोस्ती तोडायची नाही.
हा नको, जास्त नको. आणि आता आयोजकांनी पण सांगितलेलं आहे बुवांका कमी काय पोचपावती काय घेऊची गरज नाही. आणि मग अशी महाराष्ट्रावरती वगैरे गाणं वगैरे म्हटलं नाही बुवानी. पराक्रमाचा इको इको दे जरा. घडे नगारा भगवा गगनी फडफडे, हृदया मागून हृदय मराठे पाऊल पडते पुढे, पाऊल पडते पुढे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाने धरती पाणी मातीच्या घागरी, नीर नदीच्या तटाला, नदीच्या तटाला यमुनेचे पाणी पाजाय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बस थोडक्यात ना या ठिकाणी अभंग घेऊन या भजनाची मी सांगता करतोय, कारण की आयोजकांनी तसं सांगितलेलं आहे, जास्त काय बोलत नाही. आणि बुवा गवळण घेऊन भजनाची सांगता करतील. थोडक्यात.
वाट एकाकी तमाची, वाट एकाकी तमाची, हरवलेला मानसाची, हरवलेला मानसाची, परसुनी आकाश सारे, परसुनी आकाश सारे, अमृताने नावा, अमृताने नावा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो, हे सुरानो, हे सुरानो चंद्रभा. या ठिकाणी अभंग घेऊन भजनाची सांगता करतोय. गपसानी परे नि स ग रे नि सा. आ आ चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी तारू चालले, तारू चालले पंढरीला, पंढरीला, तारू चालले पंढरीला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला. ह्या अभंगात मोहन मिस्त्रींनी पखवाज वाजवलेलो तेव्हा. आ आ वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी,